डायबिटीस असो, वेट लॉस असो किंवा उपवास, गूळ व ओल्या नारळाच्या पौष्टिक लुसलुशीत वड्या. बरेचदा बरेच जण आहारामध्ये साखरेऐवजी गूळ वापरतात. मुलांच्या आरोग्यासाठी, ब्रेकफास्टसाठी आणि तुम्हालासुद्धा अधूनमधून खाण्यासाठी अगदी छान अशी ओल्या नारळाची आणि गुळाची वडी आपण तयार केलेली आहे. गूळ आणि ओल्या नारळाच्या तयार केलेल्या वड्या 15 ते 20 दिवस वरतीसुद्धा रूम टेम्परेचरला राहू शकतात. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ यूट्यूबला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुकवर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. बऱ्याचदा उपवास असतो किंवा मग एखाद्या सणाला आणि प्रसादासाठी आपण काहीतरी गोडाचा नैवेद्य करतो, तर अशा प्रकारे वड्या तुम्ही नक्की तयार करून बघा. ओलं नारळ खिसून घ्या किंवा मिक्सरला बारीक करून घ्या. एक बाऊल ओल्या नारळाचा खीस भरलेला आहे, त्यासाठी आपण अर्धा बाऊल गुळाचा वापर केलेला आहे. अतिशय पौष्टिक आणि स्वादिष्ट मिठाई आपण तयार करत आहे. त्यासाठी एक वाटी तुमच्याकडे ताज्या दुधावरची मलाई असेल तर ती वापरावी. ताज्या दुधाची मलाई नसेल तर अर्धा लिटर दुधाचा वापर करायचा आहे. शक्यतो दूध बिना क्रीम काढलेलं वापरावं, म्हणजे वड्या अगदी चविष्ट तयार होतात. मी इथे मलाई आणि दूध दोन्हींचा वापर केलेला आहे. वड्यांचे सारण तयार करण्यासाठी आपण फ्राय पॅन किंवा कढईचा वापर करायचा आहे. जाड बुडाचं पातेलं वापरलं तर सारण खाली चिपकत नाही. त्याचबरोबर भांडं पसरट असेल तर पटकन वड्या तयार होतात. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी ठेवून गूळ व्यवस्थित पातळ करून घ्यायचा. गूळ पातळ झाल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करून सारण एकसारखं परतून घेत जावं. सुरुवातीला सारण एकत्र करून घेताना दूध तुम्ही कमी वापरलेलं असेल तर थोडं थोडं करून सर्व दूध सारणामध्ये परतून घ्यायचं. सारण घट्ट होण्यासाठी गॅस तुम्ही लहान मोठा केला तर वेळ तुम्हाला कमी जास्त लागू शकतो. सारण घट्ट होण्यासाठी 20 ते 25 मिनिट मला लागलेले आहे. सारण कोरडं झालेलं आहे, परंतु ते वड्या तयार करण्यासाठी पूर्णपणे कसं तयार आहे हे कसं ओळखावं? ज्यावेळेस सारण पातळ असतं त्यावेळेस हाताला चिपकतं आणि सारण तयार झाल्यानंतर हाताला थोडं तूप लावून बघावं, सारण हाताला चिपकत नाही आणि त्याची गोळी बांधली जाते. वड्यांसाठी सारण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. ड्रायफ्रूटची पावडरसुद्धा तुम्ही वापरू शकतात. मुलं असे ड्रायफ्रूट्स खात नाही तर वड्यांमध्ये ड्रायफ्रूट पावडर टाकली तर ते वड्या पण खातील. एकदा तरी तुम्ही अशा प्रकारे वड्या तयार करून मुलांना द्या, मुलं अगदी आवडीने खातात. तुम्ही तुमच्या आवडतीचे ड्रायफ्रूटसुद्धा यामध्ये वापरू शकतात. ड्रायफ्रूटची पावडर मिक्स करून घेताना सारण छान असं घट्टसर झालेलं आहे. गॅसची फ्लेम कमी करून द्यावी.
स्वयंपाक नवीन शिकत असाल किंवा अशा प्रकारे वड्या पहिल्यांदा तयार करत असाल तर थोडं सारण एका प्लेटमध्ये गार करून घ्या. सारण कोमट झाल्यानंतर त्याचा लाडू बांधला जात आहे. तुम्ही या सारणाचे लाडूसुद्धा बांधू शकतात. सारण वड्यांसाठी अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. नारळाचा किस आपण तुपामध्ये भाजून घेतलेला नाही तरीसुद्धा सारणाला छान असं तूप सुटलेलं आहे. एक वाटी मलाई असली तरी अगदी नारळाच्या वड्यांना छान चव येते. गॅस बंद करून सारण थोडं कोमट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला वड्या थापता येतील. वड्या तयार करण्यासाठी ज्या ताटामध्ये वड्या थापून घेणार आहे त्याला साजूक तूप लावून घ्यावं. ताटाला वड्या चिपकू नये आणि अगदी सहजरित्या निघून घेण्यासाठी आपण ताटाला साजूक तूप लावून घेतो. सारण अगदी कोमट असताना वड्या थापायला घ्यायच्या. सारण जास्त गार झालं तर वड्या थापल्या जात नाही. हाताला थोडं साजूक तूप लावून वड्या व्यवस्थित थापून घ्यायच्या. वड्या थापून घेताना सारण गरम असेल आणि तुमच्या हाताला चटके लागत असतील तर एका प्लेटला तूप लावून घ्या आणि प्लेटच्या सहाय्याने सारण व्यवस्थित ताटामध्ये स्प्रेड करून घ्या. ओल्या नारळाच्या वड्या तयार करण्यासाठी सारण अगदी परफेक्ट तयार आहे. सारण पूर्णपणे गार झाल्यानंतर हव्या त्या आकारामध्ये वड्या तयार करून घ्यायच्या. वड्या तुम्ही चौकोनी आकारामध्ये किंवा डायमंड शेपमध्ये तयार करू शकता. डायमंड शेपमध्ये तुम्हाला वड्या तयार करून दाखवते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वड्यांना सरळ कट करून घ्या आणि प्लेट थोडी फिरवून तिरकस कट देऊन घ्या. तर अशा प्रकारे छान असे डायमंड शेपमध्ये नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. बघा, अशा प्रकारे छान अशा मऊ लुसलुशीत ओल्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. वड्यांची दुसरी साईड थोडी ओली असेल तर वड्या पालथ्या करून हवेमध्ये ठेवा. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये वडी कोरडी होते. तुमच्याकडे जर कुणाला डायबिटीस असेल किंवा वेट लॉससाठी तुम्ही साखरेचा वापर अजिबात करत नसाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. उपवास असताना सुद्धा तुम्हाला थकवा जाणवणार नाही. अशा प्रकारे नारळाची बर्फी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि Trupti's Kitchen चॅनल यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याकडे किचनमध्ये उपलब्ध असलेल्या साहित्य आणि पदार्थांपासून अगदी साध्या सोप्या आणि झटपट तयार केलेल्या रेसिपी मी Trupti's Kitchen चॅनलवर अपलोड केलेल्या आहे. Trupti's Kitchen चॅनलवरील पौष्टिक आणि स्वादिष्ट रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या पौष्टिक, स्वादिष्ट आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत.